हॅलो, हा आवाज येतोय. आदरणीय अध्यक्ष मगर साहेब, प्रमुख अतिथी महाजन सर, विशेष अतिथी अलका कुलकर्णी मॅडम, स्वागत अध्यक्ष नंदकिशोर ठोंबरे, त्याचप्रमाणे इतर ठिकाणी सूत्रसंचलन हे तिसऱ्या क्रमांकावर असतं, पण माझ्यासाठी पहिल्या क्रमांकाच्या सूत्रसंचालक मला मिळालेले आहेत अशा जयश्रीताई या सर्वांना मी अभिवादन करतो. आणि त्याचप्रमाणे स्टेजवर जसे मान्यवर आहेत तसंच माझ्या समोरही सगळे मान्यवर आहेत आणि माझ्या प्रेमासाठी सगळे जे आपण आलेले आहात तुमचं सहर्ष स्वागत आणि खरोखर मनापासून धन्यवाद. याला म्हणतात प्रेम. मला सांगा आता याच्यामध्ये कुठे माझं अंधत्व जाणवतं सांगा तुम्ही, कारण मी अगदी काहीतरी वीस वर्षापूर्वी एक कविता केली होती, तिच्या चार ओळी म्हणतो. अंध जीवाच्या अंधारी नाही विषाद सूर्याची, काही करू शकत सूर्य. अंध जीवाच्या अंधारी नाही विषाद सूर्याची, तेथे उजेड दाखवी ज्योत मानवी स्नेहाची.
तर अशा प्रकारची ही तुमची ज्योत मला उजेड दाखवते आहे. मी माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी सरस्वतीस वंदन करतो आणि आमचे जे आद्य गुरु आहेत गझलेमधले, त्यांच्याशी सुरेश भट त्यांच्याशी मी एक गझल केलेली आहे, त्याच्यातले फक्त एक मतला आणि दोन शेर सादर करतो आणि मग बोलणार आहे. गझलेस न्याय द्याया लढले सुरेशजी भट, गझलेस न्याय द्याया लढले सुरेशजी भट, सारस्वतास आत्ता कळले सुरेशजी भट. फार उपेक्षित जीवन गेलं त्यांचं, ते अशापर्यंत तर काही त्यांना मिळालं नाहीये. म्हणून गझलेस न्याय द्याया लढले सुरेशजी भट, सारस्वतास आता कळले सुरेशजी भट. विशेषतः मराठी, गझलेस या मराठी मिळणार खूप वैभव, गझलेस या मराठी मिळणार खूप वैभव, येईल तो दिवसही म्हटले सुरेशजी भट. ते म्हणून गेले, त्यामुळे आम्ही बिनधास्त आहोत. आणि पुढचा शेर शेवटचा माईने आपल्या ताईने वाचून दाखवला. स्वप्नात काल माझ्या आले सुरेशजी भट, स्वप्नात काल माझ्या आले सुरेशजी भट, घे वेड तू गझलचे बदले सुरेशजी भट, गझलेस न्याय द्याया लढले सुरेशजी भट. तर अशा प्रकारे त्यांना अभिवादन करतो आणि मी बोलायला सुरुवात करतो. सर्वप्रथम मला गझल मंथन कार्यशाळेचे आभार मानावे लागतील. त्यात उर्मिलामाई बांदोडेकर ह्या अगदी शेवटपासून, मला वाटतं अशी फक्त आईच अशी गुरु असते की ती बाळपणापासून शेवटपर्यंत राहते, तसं उर्मिलामाई या अगदी पहिल्या कार्यशाळेपासून तर मला वाटतं माझ्या हयातपर्यंत माझ्या प्रत्येक गझलेला इस्लाह करणारे आहेत आणि त्यांचा इस्लाह झाल्याशिवाय मी कुठलीही गझल प्रकाशित करत नाही. लोक खूप घाई करतात, लिहितात, लगेच पाठवतात, पण मी तपासल्याशिवाय जात नाही. कधी राज शेळकेंना विचारतो, कधी अरुण सोनवणे, कधी आपल्या संजय बोर्डे दादांना विचारतो, पण माझी या गझलेस इस्लाह झाल्याशिवाय मी कधीही प्रसारित करत नाही. आणि खरोखर या तिघांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलंय आणि विशेष म्हणजे राज शेळके आज आवर्जून आले, खरोखर नमस्कार सर.
आता खरं सांगू का की गझल ही येण्यासाठी आमची माझ्या बाळपणीची पाठ्यशाळा म्हणजे शाळा आणि तिथले गुरुजी महत्वाचे आहेत. तुम्ही म्हणले हे कसं काय शक्य आहे, गझल तर तुम्ही आता शिकले, त्यांचा काय संबंध आहे? हो, त्यांचा संबंध आहे. कारण आमच्या वेळच्या ज्या कविता होत्या पाठ्यपुस्तकातल्या, त्या मग बालकवी असतील, केशवसुत असतील, कुसुमाग्रज असतील, वक्रू निकुंभ असतील, कवी बी असतील, यांच्या कविता इतक्या गेय असायच्या आणि इतक्या भावपूर्ण असायच्या. फक्त त्यांना काफिया वगैरे हा शब्द नसल्यामुळे त्या गझल म्हणता येणार नाहीत आपल्याला, परंतु त्या गझलच होत्या आणि त्यांच्यातली गेयता अप्रतिम. आणि त्याच्यातही आमचे जे शिक्षक शिकवणार होते त्यांचे शिकवणं आणि गायन अप्रतिम. अहो स्व आता सुद्धा मला जर झोपेतून उठवलं आणि म्हटलं की चौथीतली तू क्षण आला तो म्हण, चौथीतली पहिली कविता झुळूक म्हण, यांची गाई पाण्यावर म्हण, तर मी रात्री झोपेतून उठल्याबरोबर मी त्या सगळ्या कविता, पहिली तर सातवीच्या कविता, सगळ्या कविता, एवढंच काय कोणत्या कवि कोणती कविता कोणत्या क्रमांकाची होती पाठ्यपुस्तक तेही अजून पाठ आहे. ही माझी कमाल नाही आहे, ही त्या शिक्षणाची कमाल आहे. आणि त्यामुळे माझ्यातली गेयता जी आहे ती या गुरुजींमुळे आलेली आहे. आणि त्याच्यानंतर वृत्त, हे खरंच आहे, ताई बोलले ते खरं आहे. मी बऱ्याच वेळा मुक्त छंदात लिहिण्याचा प्रयत्न केला, पण कुठलं तर वृत्तमध्ये डोकं घालतच आणि मग मी त्या मुक्त छंदाचा नाद सोडतो. मला खरं म्हणजे खूप हौस आहे की करून बघूया, पण नाही जमत. आणि आत्ता गीते सरांनी सांगितलं की खेबुडकर साहेबांकडे काम केलं, पण तुम्हाला गंमत सांगतो, इथंच पसामध्ये परशुराम सायखेडकर सभागृहामध्ये माझा दुसरा काव्यसंग्रह चैतन्य चक्षू हा जेव्हा प्रकाशित झाला त्यावेळेस मुख्य पाहुणे कोण होते, अध्यक्ष कोण होते यावेळेचे, म्हणजे खास ज्यांच्या हस्ते प्रकाशन झाले ते कोण होते? जगदीश खेबुडकर.
अरे वा.
आणि त्यांनी त्यावेळेस विनायकदादा पाटलांना, रहाळकरांना, किशोर पाटकरांना सांगितलं की यांचे मी दोन्ही काव्यसंग्रह वाचले, हे माझ्या जरी प्रत्यक्ष नसले तरी हे माझ्या पठडीतले कवी आहेत. आणि त्यांना त्यावेळेस म्हणजे दोन किती गोष्ट आहे, दोन हजार चारची गोष्ट आहे, ते म्हटले की विनायकदादा पाटील कोणीतरी चांगले गायक, आम्हाला त्यावेळेस पाडेकर पण होते, श्याम पाडेकरांना बोलले, पाडेकर यांच्या कविता थोड्या तुम्ही गा, पुढे आणा.
वा.
पण अर्थात मला कळलं नंतर हे फार खर्चिक काम आहे, मी पाठपुरा सोडून दिला. तर सांगायचं तात्पर्य काय की अशा मोठमोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद माझ्यामध्ये आहेत आणि प्रत्येक वेळेस, अगदी प्रत्येक वेळेस कोणी कोणी माझ्यासाठी धावून येतं. इथं त्रिभुवन साहेब बसले आहेत, हे जरी मोठे साहेब असले तर तुम्हाला माहीत नसेल तर हे माझे सहा वर्ष एकाच वर्गात आम्ही शिकत होतो आणि त्याच्यातले बरेच वर्ष आम्ही रूममेट पण होतो.
काय सांगता?
कारण मला बारा वर्षापर्यंत, दहा बारा वर्षापर्यंत दिसत होतं आणि मी फक्त स्कूलचा विद्यार्थी आहे. आणि ती मैत्री जपून आताच मी एक ताईने एक आपला शेर सादर केला कृष्ण आणि सुदामाचा, की कृष्ण राजा आहे, सुदाम गरीब आहे, पण त्याच्यातली मैत्री राखली पाहिजे. तर अशा प्रकारची लोक मला भेटत गेली आणि खरोखर सांगतो त्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं असं हे वाटलं नाही. आताच ह्या कार्यक्रमाचं बघा ना, पुस्तक तर प्रका प्रकाशित म्हणजे छापून झालंय, पण याचा प्रकाशन सोहळा कसं करणार? निश्चितच माझ्या अंधत्वाच्या मर्यादेमुळे लोकसंग्रह करणं किंवा यासाठी जी धावपळ असते, हॉल बघणं, नंतर हे सगळे जे साहित्य वगैरे आणणं, हे मी कसं करणार? मग मला एक सोपं उपाय की आत्ता धडाडीचा कार्यकर्ता, नाशिक कवीचा कार्यवाहक नंदकिशोर माझा मित्रच. सगळे ठोंबरे म्हणतात, चांगली गोष्ट आहे, बालकवींचे पंतू आहेत त्यामुळे. पण मला नंदकिशोर या नावाचं एवढं आकर्षण आहे तर मी कोणी नंदकिशोर सर म्हणतो. कोण नंदकिशोर सर? अरे म्हटलं ठोंबरे सर. तर इतके ते तोंडात बसले. तर त्यांना सर म्हटलं, सर माझी मनीषा व्यक्त केली, असा असा कार्यक्रम मला शक्य नाही बाबा. सर तुम्ही काही काळजी करू नका, सगळं मी करणार, सगळं लोकांना जमवण्यापासून तर पूर्ण कार्यक्रम नियोजित करण्यापर्यंत.
वा वा वा.
मग सर मी एक म्हटलं आता आपण नंदकिशोर सरांना बोललो तर आमच्या नाशिक कवीचे पितामह कोण आहेत? मगर साहेब. म्हटलं आपल्या कुटुंबाचा हा कार्यक्रम होता तर आजोबांना थोडं भेटूया ना. म्हणून मी सहज फोन केला, सर असं असं नंदकिशोर सर माझं ठरलेलं आहे. म्हणजे महाजन सर माझा पूर्ण पाठिंबा एवढंच नाही तर मला त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काही मदत पण करायची आहे. आणि त्या माणसाने नुसतंच याच्याने नाही, नुसतं बोलण्यातून नाही तर नुसतं अध्यक्ष होण्यासाठी, तर अक्षरशः त्याच्यात काही हातभार सुद्धा उचललेला आहे. आणि अशी माणसं मला जर भेटली तर पाच काव्यसंग्रह, एक आत्मचरित्र आणि आता हा गझल संग्रह, असे सात पुस्तकं अशाच प्रकारे समाजाच्या प्रेमापोटी माझे झाले. नाहीतर हा काशीनाथ महाजन फक्त ब्रेल लिपीत कविता लिहून गप्प बसला असता. तर अशा प्रकारे जे आहे, म्हणून मी म्हणतो की त्याच्यासाठी मी एक शेर वाचतोय.
हं.
की माझ्या गझल का सुचतात किंवा मला सहकार बघा, अंधार जीवनी पण झालो निराश नाही, अंधार जीवनी पण झालो निराश नाही, नेत्रामुळे मनाच्या सत्यास पाहतो मी. तर मी सत्य पाहतोय. आणि मला वाटतं माझ्या गझल संग्रहाविषयी बोलण्यात आता मजा झाली नाही, कारण एवढ्या सुंदर सुंदर त्या पुस्तकातल्या गझल इतक्या सुंदर सुंदर लोकांनी इतक्या सुंदर सुंदर पद्धतीने साजऱ्या केल्या, तर आणखी आज मी बोलण्यात मजा नाही. एवढंच सांगतो की आज तुमचा सगळ्यांचा आदर राखण्यासाठी जी दोनशे रुपयाचा ते गझल संग्रह आहे तो फक्त मी दीडशे रुपयाला देणार आहे. तुम्ही जरूर त्याचा लाभ घ्यावा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.